नमस्कार, मितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. लक्ष द्या रे बा, आजचा एक खतरनाक व्हिडिओ आहे. या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यापासून नाही, पश्चिम महाराष्ट्रापासून तर पूर्व विदर्भापर्यंत अनेक शेतकरी सोयाबीन पेरते. सोयाबीन नगदी पीक आहे, लगेच मार्केटात विकलं का पैसे भेटते, म्हणून भरमसाठ पेरण्याचं प्रमाण आहे सोयाबीनचं. आणि आता सोयाबीन पेराच्या वेळेस सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येते का सोयाबीन पेरलेलं उगवत नाही. म्हणून माझ्या कास्तकार मायबापाला विनंती आहे, तुम्ही घरचं बियाणं जरी पेरत असाल आणि विकतचं जरी आणून पेरत असाल तर त्याचं जर्मिनेशन चेक करा. जर्मिनेशन कसं चेक करायचं त्याची साधी सोपी पद्धत आहे. जर्मिनेशन चार पद्धतीनं चेक करता येते, दोन पद्धती लय सोपी आहे. तुमच्या घरचं जरी सोयाबीन पेरत असाल, मार्केटमधलंच विकत आणलं पाहिजे गरज नाही, ठीक आहे. 2500 ते 3000च्या दरम्यान वेगवेगळ्या कंपनीच्या बॅगा आहे, 25 किलोची बॅग आहे, ठीक आहे. आता जवळपास 100 रुपये किलो बियाणं आहे मार्केटमध्ये. जर तुम्हाला 50-60 रुपयानं गावात चांगल्या क्वालिटीचं पाण्यात न सापडलेलं बियाणं भेटत असेल तर ते पेरा. फक्त गावातलं कोणतंही बियाणं कोणाकडून आणलं तर त्याचं जर्मिनेशन चेक करा. उगवण क्षमता चेक करासाठी करायचं का, आता लक्ष द्या, ठीक आहे. मूग असो, उडीद असो, ठीक आहे, मटकी असो का सोयाबीन असो, ठीक आहे. तुरीचं जर्मिनेशन प्रचंड जास्त राहते, तुरीचा काही विषयच नाही आहे. सोयाबीनचा जर्मिनेशनचा प्रॉब्लेम येते, ठीक आहे. ते जर्मिनेशन चेक कसं करायचं, उगवण क्षमता चेक कशी करायची, आता लक्ष द्या. पेराच्या वेळेस काही नियम बाळगा लागते. सोयाबीन पेरताना ते 2 ते 3 इंचाच्या खाली जाता कामा नये, ठीक आहे. सोयाबीन पेरल्याच्या नंतर त्याच्यावर 1 ते 1.5 इंचाचीच माती पडायला पाहिजे. त्याच्यावर जर तुम्ही 3-3.5 इंचाचा लेप लावला तर ते सोयाबीन उगवणार नाही, कारण सोयाबीन घोडा घेऊन वरते येते, म्हणजे दाना घेऊन वरते येते, त्याच्यामुळे त्याला पोपडा फेकायला ताकद लागते. सोयाबीन पेरल्यावर अनेक वेळा जोर्याचा पाणी आला रचक्याचा, तर त्याच्यावर माती अशी येते, चांगला मातीचा 3-3.5-4 इंचाचा थर येते आणि त्याच्यामुळे ते ढेकूलच फेकू नाही शकत, तर आतमधल्या आतमध्येच, ठीक आहे, मग सडते बियाणं आणि त्याच्यामुळे बियाणं पातळ निघते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याले उत्पन्नामध्ये मारा बसते. त्याच्यामुळे उगवण क्षमता चांगली असल्यावर बी त्याच्यावर खूप जोराचा पाणी पाहिजे नाही, हलका फुलका पाणी आला पाहिजे, ठीक आहे. नाही तर मग उघाड पडली तरी सुद्धा चांगलं बियाणं निघू शकते. आता हे बियाण्याची ठीक आहे, जर्मिनेशन पॉवर कशी तपासायची? सगळ्यात पहिले तर बियाणं आणल्यावर घरी मिरच्यापाशी ठेवायचं नाही. मिरच्याची थैली आहे, मिरच्याचं पोतं आहे, मिरच्यानं बियाण्याचं जर्मिनेशन कमी होते कोणत्याही बियाण्याचं, ठीक आहे. सोयाबीनचं जर्मिनेशन चेक कसं करायचं, तर एक तर आपलं ते टाटपुसाचे कागद राहते ना, टाटपुसाचे, ठीक आहे, आपण जेव्हा गिवायला जातो तेव्हा, ठीक आहे, त्याला का टिश्यू पेपर का काहीतरी म्हणते, ते टिश्यू पेपरमध्ये तुम्ही बियाणं टाका असे 100 बियं. किंवा मग आपल्या घरची बारदाना असते, बारदाण्यामध्ये फाटक्या बारदाण्यामध्ये एखादा बारदाण्याचा तुकडा घ्या, त्याच्या 100 बियाणं मोजून टाका, 100 बी. ठीक आहे. आता लक्ष द्या, या 100 बियापैकी तुम्ही जर 100 बी टाकलं, ठीक आहे, तर 100 बियापैकी 70 बिया निघाले पाहिजे. ठीक आहे. जर बिया 60 पेक्षा कमी निघत असन, ठीक आहे, तर जर्मिनेशन पॉवर कमी आहे, ते बियाणं पेरूच नाही. 70% बियाणं निघालं तर तुम्ही 25च्या वर 25 किलो कमीत कमी पेराचं. 65% निघालं तर 27 किलो पेरा, 60% निघालं तर 30 किलो बियाणं पेरा. पण 60%च्या कमी जर्मिनेशन आहे तर बी पेरू नका. म्हणजे 100 पैकी 60च्या वर बिया उगवाले पाहिजे. ठीक आहे. 70च्या वर उगवल्या तर एक नंबर क्वालिटीचं बियाणं तुमचं आहे. बियाणं हार्वेस्टरनं काढलेलं घ्यायचं नाही, त्याच्या वरच्या टोकराले मार बसला असते, त्या बियाण्याचा जर्मिनेशन पॉवर कमी असते, म्हणून हे लक्षात ठेवा. ठीक आहे. मी का सांगून राहिलो, जर बियाण्याचा जर्मिनेशन, ठीक आहे, 70% आहे, म्हणजे 70 बियाणं निघालं 25 किलो पेरा. ठीक आहे. जर 65% निघालं तर 27 ते 28 किलो पेरा आणि 60% जर्मिनेशन आहे तर 30 किलो पेरा. ठीक आहे. अशा पद्धतीनं बियाणं पेरा. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, असं एका पेपरवर, ठीक आहे, किंवा टिश्यू पेपरवर किंवा बारदाण्यावर 100 दाणे टाका. ठीक आहे. आणि त्याले, ठीक आहे, पहिले बारदाना ओला करा आणि त्याच्यावर टाका आणि त्याला झाकून ठेवा त्याच बारदाण्याच्या अर्ध्या कापडानं. ठीक आहे. आणि त्याच्यावर 2-3 दिवस पाणी मारा आणि 2 दिवसानं उघडून पहा किती बियाण्याले कोंब येते, त्याच्यावरून तुम्हाला जर्मिनेशन कळते. नाहीतर मातीत टाका. तिसरी पद्धत आहे मातीत टाकायची. ठीक आहे. पेपरमध्ये 100 दाणे टाका, पेपरमध्ये पहा, नाहीतर मग बारदाण्यामध्ये पहा, नाहीतर एका ग्लासात 100 दाणे पहा. ठीक आहे. मातीमध्ये टाकून पहा. असे 4 पद्धती आहे. ठीक आहे. या 4 पद्धतीनं तुम्ही जर्मिनेशन चेक करू शकता. ठीक आहे. आता ठीक आहे, सोयाबीन, मूग, उडीद, मटकी, भुईमूग, चना, ठीक आहे, या सगळ्या दाण्याचं तुम्ही जर्मिनेशन या पद्धतीनं चेक करू शकता. तर चना बिनाचं काही तुरीचं बिरीचं काही करायला नाही लागत, पार टळटळ येते वरतं. ठीक आहे. नवीन बियाणे दरवर्षी घेण्याची, सोयाबीनचं नवीन बियाणं घेण्याची काहीही गरज नाही. ठीक आहे. मार्केटमधून आणलेले बियाणे सुद्धा चेक करा. माझी ही कास्तकाराले शेतकऱ्याले कळकळीची विनंती आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, बियाणे सहसा घरगुतीच पेरा, काही महागाचं बियाणं आणण्याची गरज नाही. मागच्या वर्षी तुम्हाला चांगलं बियाणं उतरलं, चांगलं उत्पादन झालं, ठीक आहे, त्याच्यानंतर बियाणावर रोग नाही आला, ठीक आहे, तर अशा वेळेस तेच बियाणं पेरा.
ठीक आहे. नवीन बियाण्याचे तुम्हाला माहीत नाही राहत रिझल्ट, आपल्या इकडं ते टिकन का नाही, ठीक आहे. आता सोयाबीनचं चांगलं उत्पादन होते MP, आणि MP मध्ये प्रचंड जास्त पेरा असतो. MP मध्ये जबलपूर युनिव्हर्सिटी आहे, तर जबलपूर युनिव्हर्सिटीचं जे बियाणं आहे ते JS नावाने येते, जबलपूर सीड्स. ज्याच्यासमोर JS राहील तर ते समजून घ्यायचं जबलपूर युनिव्हर्सिटीचं बियाणं आहे. आणि जबलपूर युनिव्हर्सिटी सोयाबीनमध्ये हिचा हात कोणी नाही पकडत, त्याच्यामुळे आपल्या इकडं JS 335 नावाचं सोयाबीनचं बियाणं होतं, प्रचंड चाललं, मग ते मागं पडलं. आता लय दुनियाभराचे सोयाबीन आलेले आहे. ज्या सोयाबीनची नखी जेवढी काही राहील तेवढं तिले रेट चांगले भेटते, जेवढी भुरकट राहील नखी, तिचं जे तोंड आहे, ठीक आहे, तर तेवढं दर थोडेसे 100 रुपयाने कमी भेटते. समजलं का? म्हणून आणि सोयाबीन पेरताना लय लोकांचा प्रॉब्लेम हे आहे का सोयाबीनचं उत्पादन येत नाही. तर आता सोयाबीन पेरताना कधी विरई निघते, तुम्ही पहा जिथं कुटाराचा ढीग आहे तिथं सोयाबीन पेरण्यात जरी आलं तर तिथं सोयाबीनच निघत नाही. काहून? तर लगेच ओलाव्यात ते जे दाणे आहे, हे आहे सोयाबीनचं कुटार, त्याला बुरशी पकडते, ते बुरशी सोयाबीनच्या दाण्यावर जाते, ते बुरशी सोयाबीनचे दाणे खाऊन टाकते, म्हणून सोयाबीन निघत नाही. म्हणून ठीक आहे, डायरेक्ट कुटार, गवत, काडी कचरा वावरात फेकायचा नाही, न मुरलेलं शेणखत फेकायचं नाही, ते पटकन बुरशी आणते आणि सोयाबीनच्या बियाण्याची उगवण क्षमता कमी करते किंवा डायरेक्ट खाऊन टाकते. पाणी अधुरा झाला, ठीक आहे, म्हणजे हलका फुलका शिरवा आला आणि तुम्ही सोयाबीन पेरलं आणि त्याच्यावर पाणी नाही आला तर आतमध्येच बुरशी पकडते आणि सोयाबीन मरते. म्हणून बुरशी पकडली नाही पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्ही बुरशीनाशक म्हणून 22 टीन नावाचं एक पावडर येते, 22 टीन, ठीक आहे, त्याले, ठीक आहे, त्याच्यात मेन कंटेंट असते कार्बोडिझम, ठीक आहे, तर 22 टीन लावू शकता किंवा सोयाबीनच्या बॅगमध्ये थायरमची पुडी येते, पण हे केमिकल आहे, हे घातक आहे जमिनीसाठी. तुम्हाला ट्रायकोडर्मा नावाचं एक जैविक खत आहे जे, ठीक आहे, हे खत जैविक खत हे ताजं पाहिजे, ठीक आहे, हे खूप जुनं गिनं नाही पाहिजे, ट्रायकोडर्मा लावायचं, ठीक आहे. आणि सोयाबीनचं जास्त उत्पादन पाहिजे असेल तर त्याले रायझोबियमच्या, सोयाबीनचं झाड उपर जा 20-25 दिवसानं त्याले गाठी पकडल्या राहते, त्या गाठीमध्ये रायझोबियमचे जीवाणू असतात, ते जीवाणू पानातून हवेतलं नायट्रोजन ॲब्झॉर्ब करतात आणि झाडाला युरिया पुरवते. म्हणून सोयाबीनच्या झाडाला युरिया हे खत द्यायची गरज नाही. सोयाबीनले सल्फरचं प्रमाण जास्त पाहिजे, कशाचं? सल्फरचं. म्हणून ठीक आहे, तुम्ही सल्फरयुक्त खत वापरू शकता. 20-20-0-13 नावाचं एक खत येते, याच्यात 13% सल्फर आहे, तर ते खत गरजेचं आहे, नाहीतर वेगळे सल्फर घेऊन खतात टाकून तुम्ही खत पेरू शकता, ठीक आहे. रायझोबियम हे बॅक्टेरिया आहे, रायझोबियम ट्रायकोडर्मा हे सोयाबीनले पेराच्या दिवशी सकाळी गुळाच्या पाण्यात टाकायचं आणि बियाणेले लावून द्यायचं आणि बियाणं थोडंसं सुकू घालायचं, ठीक आहे. 100 ml पाण्यात हे टाकणे आणि सोयाबीनच्या बियाणे लावणे, बियाणं वाळू घालणे, ठीक आहे. एका तासात बिलकुल ते सुकून जाते आणि लगेच ट्रॅक्टरच्या डब्यात टाकणे आणि पेरून टाकणे, संपला विषय. एक NPK नावाचं एक बेस खत येते, हे वापरू शकता ट्रायकोडर्मा रायझोबियम, हे खत वापरा, हे थोडेसे घातक आहे, ठीक आहे, हे वाले, पण हे ताजं खत पाहिजे, जैविक खत, ठीक आहे. खोडकिडीचं या मागच्या 4-5 वर्षात प्रचंड प्रमाण आहे खोडकिडीचं. या खोडकिडीमुळे चांगल्या चांगल्या लोकांचं, ठीक आहे, सोयाबीन सत्यानाश झालं. त्याच्यासाठी, ठीक आहे, थायमेथॉक्झेन 30 FS, ठीक आहे, थायमेथॉक्झेन 30 FS नावाचं औषध बियाण्याले लावूनच बियाणं पेरलं पाहिजे. ह्या 2-3 महत्त्वाच्या स्टेप आहे, हे तुम्ही लावू शकता, ठीक आहे, हे तुम्ही लावू शकता, पण हे पहिले लावा. सगळ्यात शेवटली प्रक्रिया आहे जैविक खत लावायची, ठीक आहे. जैविक खताचे बॅक्टेरिया यांना मेले नाही पाहिजे. आता म्हणते पण मला याच्यावर डाऊटच आहे का रायझोबियम जैविक खत लावल्यावर हे जर बियाण्याला लावून असेल तर ते मरू शकते आणि तुमच्या जमिनीत रायझोबियम अजून अजून संख्या वाढत राहते आणि अजून अजून चांगलं उत्पादन देत राहते, म्हणून हे जैविक खत चांगले आहे. सोयाबीन पेरताना काळजी घ्या का, ठीक आहे, जेव्हा 10 सेंटीमीटर मिनिमम पाऊस होईल, म्हणजे जमिनीत जवळपास एवढी ओल जाईल, ठीक आहे, कमीत कमी 5-6 अर्ध्या फुटाची ओल गेली पाहिजे, एवढी ओल जमिनीत गेली असन तरच सोयाबीन पेरा, नाही तर लोक का करते, घाई खूप जास्त करते, घाई करू नका, ठीक आहे. सोयाबीन कसं काही खूप जास्त दिवसाचं पीक नाही, आता अर्ली बी व्हेरायटी आली आहे, त्याच्यामुळे 100 सेंटीमीटर पाऊस झाल्यामुळे सोयाबीन पेरू नका, एवढा पाऊस झाल्यावरच पेरा, म्हणजे अर्धा फूट ओल गेल्यावर. बियाणे पेरताना 2 ते 3 इंचाच्या वरच पेरा. आता ट्रॅक्टरले जेव्हा तुम्ही ट्रॅक्टरनं सोयाबीन पेरा का पेरणी यंत्रानं पेरा, एवढं लक्षात ठेवा. बैलजोडीवरचं पेरणी यंत्र आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी ट्रॅक्टरनं पेरतात. तर ठीक आहे, सोयाबीन ज्या नळीनं पडणार आहे ती नळी वरच्या भोगदारात पाहिजे. आता ह्या दाता आहे आणि ह्या दात्याले अशा नया राहते अटॅच, हे दाता आहे, ह्या दात्याले अशा नया राहते अटॅच, तर खालच्या याले जे नळी येते तर ह्या वरच्या नळीत सोयाबीन, ह्या नळीत सोयाबीन आलं पाहिजे, ठीक आहे, आणि खालच्या नळीत खत आलं पाहिजे. वरच्या नळीत म्हणजे माती उकरल्याबरोबर थोडीशी माती त्या नालीत पडन ना मग सोयाबीनचा दाणा पडन. म्हणजे ट्रॅक्टर तर लय खोल जाते, ट्रॅक्टरवाल्याले सोयाबीन चण्यासारखं खोल पेरायला लावायचं नाही, त्याले थोडंसं वरूनच पेरायला लावायचं आणि त्याच्यानंतर लगेच 1 तास हाणलं त्यानं का किती खोल पडून राहिलं याची काळजीपूर्वक पाहणी शेतकऱ्याने करणे. बियाणं हे बियाण्याची जी नळी आहे म्हणजे ज्या नळ्या ज्या डब्यातून नळ्या ह्या वरच्या याले जाते, ठीक आहे, खता वरच्या, ठीक आहे, जे दाते आहे त्याच्या वरच्या याले गेले पाहिजे, हे वरचं हे समजून घ्या, याले गेले पाहिजे, याले नाही खालच्या याले गेले तर सोयाबीन खोल जाते. म्हणून एवढं लक्षात ठेवा का एका डब्याच्या नळ्या ह्या वरच्याच लाईनीत असल्या पाहिजे, दुसऱ्या डब्याच्या नळ्या खालच्याच लाईनीत. जे खालच्या आहे त्याच्यात खत टाकायचं. चना पेरताना हे उलटं करायचं, चना पेरताना खालच्या याच्यात गेलं पाहिजे, ठीक आहे, चना आणि खत वरतं पडलं चालते, इथं खत खाली जाऊ द्यायचं आणि बियाणं वरतं पडलं पाहिजे. म्हणून 2 ते 3 इंच, त्यावर मातीचा थर 1 ते 1.5 इंचच पाहिजे.
पाणी हलका फुलका जास्तही झाला थोडासा तरी बियाणं निघून येईल. पेरणी यंत्राने पेरताना खालच्या नळीत खत व वरच्या नळीत सोयाबीन पडलं पाहिजे अशी व्यवस्था तयार करा, अशा नळ्या लावायच्या, अशा अरेंज करायच्या. हे पद्धत आहे सोयाबीन पेराची, त्याच्यामुळे तुम्हाला नुकसान होणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर BPF म्हणजे काही लोक आता चांगलं उत्पादन व्हायला पाहिजे यासाठी पश्चिम महाराष्ट्रात वगैरे असे बेड करून बेडवर 3-3 तास 3-3 तास सोयाबीनचे पेरतात. ठीक आहे, त्याला BPF पद्धत म्हणते. ठीक आहे, तसं पेरू शकता किंवा पट्टा पद्धतीनं किंवा टोकन म्हणजे डोबून पेरू शकता. आता आमच्या इकडं सरळ ट्रॅक्टरनं पेरून टाकते धडधड. ठीक आहे, विकत घेतलेली थैली उलटी फोडा, म्हणजे त्याचा जो टॅग आहे नाही निघालं बियाणं, मार्केटमधून आणलेलं बियाणं सुद्धा पहिले टोचानं फोडा थैली आणि त्याच्यातलं बियाणं काढा आणि लावून पहा. हे जर निघत नसेल तर वापस करा, बियाणं वापस करा म्हणलं. बियाणं न निघाल्यास ठीक आहे तुम्ही तक्रार करू शकता. बियाणं निघालं नाही तर राज्य सरकारचा टोल फ्री नंबर आहे 180023, 180023 34 000. ठीक आहे, वर्धा जिल्ह्यासाठी दिलेला आहे. ठीक आहे, 071 52 25 00 99, 071 52 24 33 74 ह्या वर्धा जिल्ह्यासाठी आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी टोल फ्री नंबर दिले आहे. याच्यावर बियाणं नाही निघालं तर कॉल करा, तुमची समस्या सांगा. ठीक आहे, बियाणं निघालं नाही तर पीक विमा सुद्धा लागू आहे, पण आमच्या बापू साहेबांना पीक विमा यावर्षी 1 रुपयाला कॅन्सल केला आहे. आता का करते का माहीत पडन. ठीक आहे, म्हणून हे गरजेचं आहे. हे बा, हे BPF पद्धत आहे. बेडवर असं सोयाबीन लावते, म्हणजे पाणी जरी जास्त झाला तर पाणी या नालीनं निघून जाते आणि सोयाबीन खराब होत नाही. एक पट्टा पद्धत आहे. हे अंतर ठीक आहे, इकडे लक्ष द्या, हे अंतर 20 इंचाचं, ठीक आहे, म्हणजे 1.5 फुटापेक्षा जास्त. आणि हे अंतर, ठीक आहे, हे अंतर, ठीक आहे, हे अंतर 14 किंवा 15 इंचाचं, हे 15 इंच आणि हे 20 इंच, म्हणजे याच्यापेक्षा हे 5 इंच जास्त. मग पट्टा दिसते बरोबर वावरात. काही ठिकाणी हे 14 इंचाचं घेते, काही ठिकाणी 1 फुटाचंच घेते. याला पट्टा पद्धत म्हणते. 2 तासातलं अंतर जास्त, 2 तासातलं अंतर कमी. फवाऱ्याले माणूस फिरासाठी हे मस्त कामी येते. त्याच्यानंतर स्प्रिंकलरचे पाईप पलटवायचे आहे त्याच्यासाठी कामी येते. वाही करासाठी डवरण, ठीक आहे, करायचं आहे याच्यासाठी कामी येते पट्टा पद्धत. ठीक आहे, तर पट्टा पद्धत ट्रॅक्टरने पेरता येते, पेरणी यंत्रानं सुद्धा पट्टा पद्धतीनं पेरता येते. ठीक आहे, म्हणून सोयाबीनचं जास्तीत जास्त उत्पादन, याला एकरीसॅट पद्धत म्हणते, एकरीसॅट. ठीक आहे, आता हे एकरीसॅट पद्धतीनं बियाणं कसं पेरायचं, तर हे जे पेरणी यंत्र असते बैलजोडीवरचं, ठीक आहे, याले अरेंजमेंट कशी करायची, तर मधातलं जे रुमणं आहे त्या रुमण्यापासून 10 इंच इकडं, 10 इंच इकडं, म्हणजे मधातला पट्टा होते 20 इंचाचा. या आता हे जे पेरणी यंत्र असते बैलजोडीवरचं, या पेरणी यंत्राला एक खताचा डब्बा, एक बियाण्याचा डब्बा राहते. याच्या 4 दाते पेराचे राहते, याले 6 दाते राहते, पण पेराचे दाते 4च, 2 शेवटचे दाते फुके सोडायचे. फुके म्हणजे त्याले नया राहणार नाही, खाली राहीन. ठीक आहे, खाली राहीन. आता लक्ष द्या, हे 20 इंच याले ठीक आहे, याले बियाण्याचे जोडाचे, ठीक आहे, इथून 12 इंचावर, इथून 12 इंचावर दुसरा दाता आणि तिथून मग ह्या पट्टा 20चा आहे तर इथून 10 इंचावर एक दाता, ठीक आहे, आणि इकडे इथून 10 इंचावर एक दाता. अशा पद्धतीनं हे पेरा म्हणजे तुमचं, ठीक आहे, बियाण्याचे तास वाढते, ठीक आहे, आणि बियाणं सुटसुटीत पडते आणि झाडाले हवा लागते, त्याच्यामुळे उत्पादन चांगलं देते. ह्या 20चा पट्टा, ह्या 12चा पट्टा, हे जेव्हा 4 तास नीन, ए भाऊ काही लोक, ठीक आहे, 15-15चे सरळ पट्टे मारते, 15-15चं, 15 चूक 60 इंच. आता याची टोटल केली 4 तासातली, तर याच्यातली टोटल केली तर हे टोटल येते 48 इंच, म्हणजे 12 इंच पर एली मागं वाचून राहिलं, तेवढं सोयाबीन तुम्हाला जास्त तास तुमच्या वावरात बसन आणि त्याच्यामुळे जास्त उत्पादन होईल. ठीक आहे, मग आता इथं लक्ष द्या. ठीक आहे, आता हे जर पेरलं तर आता हे तास जाईन 10 इंचाचं, हे जाईन 12चं, हे जाईन 20चं, हे जाईन 12चं, ठीक आहे, हे जाईन 10चं. जेव्हा हे एली पलटन तर बरोबर हे 10 10चं 20चं माप होईन हे इथून, कारण हे फुका आहे, तर मग हे असं पलटन बरोबर इथं मग 12चं अंतर होईन आणि बरोबर इथं मोठा पट्टा होईन 20चा, मग लगेच पट्टा होईन, ठीक आहे, 12चा आणि लगेच येईन मग, ठीक आहे, 10चा. पुन्हा तसं पलटलं का बरोबर ते मॅच होत जाते. 20, ठीक आहे, हे बियाचे तास आहे, हे बी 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 मधातले बियाचे 4 तास आहे, मधातलं अंतर 20 इंच, त्याच्यापासूनचं 12 इंच, याच्यापासूनचं 12 इंच आणि त्याच्यापासूनचं एक तास या मधातल्याच्या अर्ध ठेवायचं, म्हणजे हे 20 इंच असेल तर 10, हे 22 असेल तर 11, 18 असेल तर ते 9, ठीक आहे, म्हणजे बरोबर पट्टा मापावर येते. ठीक आहे, याला एकरीसॅट पद्धत म्हणते. हे आमच्या इकडं पेरतात अशा पद्धतीने. हे बा, ठीक आहे, हे तुम्ही येली हानत नेली 20 12 12, ठीक आहे, हे 10, हे 10, जेव्हा हे मार्किंग मारत नेते याच मार्किंगनं बैल हानाचा, मग अशी पलटवली हे 10 होतं, हे पलटल्यावर बरोबर हे तास इथं गेलं का याच्यातलं अंतर 20 होते, 20 होते, मग 20चा पट्टा इथं 20चा आला बरोबर इथं 12, मग इथं 20, ठीक आहे, तिथं मग पुन्हा 12, मग पुन्हा हे मनातलं तास येते 20, मग 12, मग ते तसं येते बरोबर सिस्टमॅटिक ते तसं, ठीक आहे, पद्धत पडत जाते. याला इक्रिसॅट पद्धत म्हणते. हे पद्धत अनेक ठिकाणी वापरतात, तुमच्या इकडे वापरायचे तुम्ही अशा पद्धतीनं वेलीनं बैलजोडीवरच्या तिपणीनं दाते 6 दात्यापैकी 4 दाते बियाचे, शेवटले 2 दाते फुके ठेवायचे. हे मधातल्या दात्याच्या अर्ध अंतर 2 दात्याच्या मागच्या शेवटल्या दात्यामधलं ठेवायचं अर्ध, म्हणजे 20 इंच आहे तर 10-10 इंच शेवटल्या दात्यापासून बरोबर, आणि त्याची मार्किंगवरून तासावरून तास चालवायचं, म्हणजे हे जसं तास मार्किंग करत आलं त्याच्यावरूनच पलटवायचं आपली बैलजोडीवरचं पेरणी यंत्र. ट्रॅक्टरवरचं पेरायचं आहे बरोबर 20 12 20 12 20 12 असे पट्टे सोडायचे आणि शेवटलं 12वर आलं का बरोबर ट्रॅक्टरच्या चाकावरून एक पट्टा घ्यायचा, बरोबर 20 इंचाचा पट्टा येते, ठीक आहे, तो मग तो अंदाजी सोडते, मग थोडं कमी जास्त होते तो पण येते बरोबर. तर अशा पद्धतीनं ट्रॅक्टरमध्ये पेरणी यंत्रामध्ये ही एकरीसॅट पद्धत वापरता येते.
म्हणून हे जो आजचा व्हिडिओ होता ह्या स्पेशल सोयाबीनसाठी होता. शेतकऱ्यांनी सोयाबीन, आता बरेच शेतकरी, विदर्भ हा प्रचंड आघाडीवर आहे, मोठा सोयाबीन उत्पादक शेतकरी इथं आहे आणि त्यांना हे जर्मिनेशन बाबत माहिती असावी याच्यासाठी, ठीक आहे, मी हा व्हिडिओ घेतला. जर्मिनेशन चेक करा, ठीक आहे. माझा शेतकरी बाप जगला पाहिजे असं मनापासून वाटते, म्हणून शेतकऱ्याबद्दल कळवळ आहे, ठीक आहे. याच्याबाबत नेहमीच मी व्हिडिओ घेत असतो, म्हणून ह्या सोयाबीनच्या जर्मिनेशनवर व्हिडिओ घेतला. तुम्हाला कसा वाटला सांगा. तुम्ही आपल्या, ठीक आहे, शेतकरी मायबापाले शेअर करू शकता, आपल्या, ठीक आहे, आपल्या गावातल्या, ठीक आहे, ग्रुपवर हा व्हिडिओ टाकू शकता सोयाबीनच्या जर्मिनेशन बाबत, ठीक आहे. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.